3 वर्षांच्या बाळासाठी पौष्टिक आहारतक्ता, 1 आठवडा. सकाळ उठल्यावर सकाळचे 7, सकाळचे 8 कोमट दूध 1 कप, थोडं हळद टाकून.
किंवा 2 ते 3 बदाम, अक्रोड भिजवून सोललेले. नाश्ता सकाळचे 8:30 ते सकाळचे 9:30.
दिवसनाश्ता सोमवार उकडलेलं अंड अधिक थोडा पोहे, उपमा. मंगळवार गव्हाची शिरा अधिक दूध. बुधवार अंडा पराठा अधिक टोमॅटो सॉस थोडा. गुरुवार इडली अधिक नारळ चटणी. शुक्रवार अंडा भुर्जी अधिक एक स्लाइस ब्रेड. शनिवार रवा उपमा अधिक केळं. रविवार पनीर पराठा अधिक दही. दुपारचे जेवण दुपारचे 12:30, रात्रीचा 1:30. दिवस दुपारचं जेवण सोमवार भात अधिक वरण अधिक भाजी, पालक, मटार अधिक अंड करी. मंगळवार खिचडी अधिक दही अधिक पपई. बुधवार भात अधिक डाळ अधिक अंड अधिक गाजर सलाड. गुरुवार फुलका अधिक भाज्या अधिक डाळ. शुक्रवार अंड पुलाव अधिक दही. शनिवार भात अधिक आमटी अधिक तांदळाची खीर थोडी. रविवार वरण भात अधिक पनीर भाजी. संध्याकाळी पहाटेचे 4, पहाटेचे 5 दूध 1 कप. फळं सफरचंद, केळं, द्राक्ष, चिकू, पेरू दररोज बदलून द्या.
किंवा थोडं घरचं चिवडा, थोडे बिस्किट्स. रात्रीचं जेवण सकाळचे 7:30 ते सकाळचे 8:30.
दिवसरात्रीचं जेवण सोमवार भात अधिक भाजी अधिक अंडा सूप. मंगळवार फुलका अधिक डाळ अधिक भाजी. बुधवार सूप अधिक पोळी अधिक दही. गुरुवार भात अधिक वरण अधिक गाजर बीट किस. शुक्रवार फुलका अधिक पनीर भाजी. शनिवार खिचडी अधिक पपई. रविवार सूप अधिक अंडा भुर्जी अधिक पोळी. झोपायच्या आधी कोमट दूध 1/2 कप. अति गोड काही देऊ नका. काही टिप्स: दररोज एक अंड पुरेसं आहे. दोन देत असाल तर फक्त आठवड्यातून 2 ते 3 वेळाच. पाणी योग्य प्रमाणात द्या. तेलकट, तळलेले पदार्थ कमी. दररोज एक फळ आणि एक हिरवी भाजी आवश्यक. ॲलर्जी किंवा पचन समस्या दिसल्यास तात्काळ बदल करा.